कोयना एज्युकेशन सोसायटी पाटण संचलित नेताजी सुभाषचंद्र हायस्कूल व ज्युनियर कॉलेज कोयनानगर येथे आज एक विशेष उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांना स्थानिक रानभाज्यांची माहिती, व्यवहार ज्ञान तसेच बाजारपेठच्या कार्यपद्धती या संदर्भात मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांना त्यांच्या परिसरातील नैसर्गिक संपत्ती याची ओळख करून देणे, त्याचबरोबर व्यावसायिक दृष्टिकोनातून विचार करण्याची सवय लावणे हा होता.
आता ही तू गाठ्याची भाजी विकतेस ना, कसा करायचा गाठ्या?
अ, आधी वा- अ, घाट्या इथं सोलून घ्यायचा, त्याची पानं असतात ना ती काढायची आणि जे खालची खालच्या दांड्या राहतात ना त्यां- त्यांना पण सोलायचं आणि त्या छोट्या छोट्या करायच्या आणि ती घाट्याची पानांमध्ये भरायचा आणि तो चिरायचा आणि मग ते त्याला शिजवायचा. शिजवल्यानंतर मग मग त्याच्यात वाटाणे चणे घालायचे आणि मग त्याला फोडणीला द्यायचा लसणाच्या आणि
मग फोडणीला घालायची. झाला गाठ्या तयार होतो का?
आणि मग
अशा पद्धतीने ते आयुर्वेदिक
इथं वडापाव विकायला आलाय, काय सांगाल?
कारण की वडापाव आहे तो महाराष्ट्राची शान आहे आणि वडापाव जास्त भावा भावात विकला जातो म्हणून विकायला आलेलो आहे आणि शाळेने कार्यक्रम घेतलेला आहे इथं, म्हणून मी स्टॉल लावलेला आहे.
वडापाव किती रुपयाला आहे?
वीस रुपये.
वीस रुपयाला आहे किंमत होती.
अहो, ते बनवायला पण तेवढीच कष्ट लागतो.
आज आमच्या शाळेत अ, हा कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे व तो कार्यक्रम सर्व विद्यार्थ्यांच्या आवडीचा आहे व आम्ही यामध्ये सर्व जेवणाचे पदार्थ आणणार आहेत व शाळेचे हा कार्यक्रम राबवल्याबद्दल खूप खूप आभ- धन्यवाद.
काय कसा काय आणलाय ना?
अ, मी या पदार्थांमध्ये सँडविच, उत्तप्पा, आळूवडी, पराठे आणलेले आहेत.
या उपक्रमामध्ये पालक आणि शिक्षक यांनी उत्स्फूर्त साथ विद्यार्थ्यांना देऊन त्यांचे मनोबल वाढवले.
बाजार म्हणजे एक खरं म्हणजे तसं लोकांनी इथल्या प्रा स्थानिक लोकांनी या भाज्यांची माहिती घेतली पाहिजे. या रानभाज्या आहेत, नुसत्याच रानभाज्या म्हणून नाही तर त्या आयुर्वेदामध्ये सुद्धा मोडल्या जाते. आता जस्ट एका लहान मुलीने सांगितले, कृती सांगितली तुम्हाला की गाठ्या कसं करायचं, परंतु त्या गाठ्याचा एक फायदे आहेत, असे अनेक फायदे आहेत की जे वर्षभर आपल्या पोटामध्ये गेलेलं असतं, काय केस वगैरे काय असतील तर त्यांनी कोट्या खा खा गाठ्या आणि कर साफ कोट्या असा त्याचा एक ग्रामीण भागामध्ये त्याला हे आहे. तसंच त्याच्यामध्ये एक कढीपत्ता आहे, ते सुद्धा आयुर्वेदमध्ये आहेत. आज लोकांना रक्ताच्या गाठी होतात, रक्ताच्या गाठी होत असताना तुम्ही आ- महागडी औषधं वगैरे खाता काय, पण महागडी औषधं न खाता जर का ते आ- आयुर्वेदमध्ये मोडलेला आहे तो कढीपत्ता, कढीपत्त्याची दोन पानं खाल्ली तरी चोवीस तास रक्त तुमचं पातळ होण्यास मदत होते. त्यात परत काटकोळीसनं म्हणून आहे, काटकोळीसनं म्हणून एक भाजी आहे, ती सुद्धा भाजी आयुर्वेदामध्ये मोडते. ज्या पद्धतीने कोळीसनं हा एक प्राणी आहे, आणि हा प्राणी ज्या रानामध्ये जाईल त्या रानामधला वाघ, सगळ्यात हिंसक प्राणी वाघ, हा सुद्धा पळून जातो त्या कोळीसण्याला पाहून. त्याच पद्धतीने ती काटक कोळीसणं म्हणून भाजी आहे, त्या पोटातले जेवढे आजार आहेत तेवढे सुद्धा त्या काटे कोळीसण्यानं निघून जातात. तसेच बारंगी आहे.
आज आज आहे शाळेने हा उपक्रम राबवला हायस्कूलनं, काय सांगाल त्याबद्दल?
अतिशय खूप खूप त्यांना त्यांचा धन्यवाद मानतो की खरोखर असे उपक्रम रा- वेळोवेळी अ, राबवले पाहिजेत. त्या माध्यमातून लोकांनाही कळेल की या कोयना नगरला, महाराष्ट्राला जरी मा- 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 कोयना नगर ही महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असली, आमचं आमच्या आम्ही देशोधडीला लागलो असलो तरी सुद्धा निसर्गाने भरभरून दिलेलं आहे की आम्हाला आयुर्वेद दिलेला आहे, भाज्याच्या स्वरूपात दिलेला आहे, रानमेवा दिलेला आहे. तर त्याच्यामध्ये आम्हाला त्याचा अभिमान वाटतो आणि असेच कार्यक्रम उपक्रम हे प्रत्येक शाळेने राबवावेत हीच अपेक्षा बाळगतो. आणि आपण जास्तीत.
कोयना एज्युकेशन संचलित नेताजी सुभाषचंद्र हायस्कूल व ज्युनियर कॉलेज कोयना नगर या विद्यालयामध्ये आमचे उपक्रमशील प्राचार्य आदरणीय देसाई सर यांच्या मार्गदर्शनाखाली रानभाज्या व रानभाज्या महोत्सव व पाककला स्पर्धा आयोजित करण्यात आली. यामध्ये कोण माळावर कोणतेही खत न घालता ज्या भाज्या उगवतात त्या भाज्यांना रानभाज्या म्हटलं जातं आणि या भाज्या विकत असताना मुलांना श- नफा तोटा कळावा या उद्देशाने हे भाज्या हे आ, कार्यक्रम आयोजित केला आहे.